इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी तर इंग्रजी विषयामधील ओकॅबुलरी या घटकामध्ये आज आपण फ्रेज घटक वन पॉईंट सिक्स यामधील प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहणार आहोत पहिला प्रश्न पहा आयडेंटिफाय मिनिंग ऑफ फ्रेज लॉंग इन द टूथ पर्याय आहेत व्हेरी लाँग अगली पर्सन रादर ओल्ड व्हेरी इल तर लॉंग इन द टूथ या फ्रेजचा अर्थ काय होतं रादर ओल्ड पुढचं चूज द मिनिंग ऑफ फ्रेज टू बी नो चिकन पर्याय आहेत टू बी चाइल्डिश टू बी बोल्ड नॉट टू बी इनोसंट टू बी नो लॉंगर यंग तर टू बी नो चिकनचा अर्थ काय होतो टू बी नो लॉंगर यंग पर्याय क्रमांक चार चूज करेक्ट मिनिंग ऑफ अंडरलाईन फ्रेज माय बाईक इज पॅक्ड अप पॅकड अपच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे आणि या फ्रेजचा अर्थ आपल्याला शोधायचा आहे पर्याय आहेत ब्रोकन मॉडिफाईड गो आऊट ऑफ ॲक्शन इन वर्किंग तर पॅक्ड अप म्हणजेच गो आऊट ऑफ ॲक्शन पर्याय क्रमांक तीन येणार आहे पुढचा पहा चूज मिनिंग ऑफ अंडरलाईन फ्रेज द मॅथ्स टेस्ट वॉज अ पीस ऑफ केक पीस ऑफ केकच्या खाली अंडरलाईन केलेला आहे पर्याय आहेत सिम्पल व्हेरी इझी हार्डवर्किंग आणि डिफिकल्ट तर पीस ऑफ केकचा अर्थ होतो व्हेरी इझी पुढचा प्रश्न पहा फाईंड आउट द मीनिंग ऑफ फ्रेज ब्रेन ड्रेन पर्याय आहेत डिसीज इन द ब्रेन ब्रेन डॅमेज लॉस ऑफ एक्सपर्ट्स टू अनदर कंट्री लॅक ऑफ नॉलेज तर ब्रेन ड्रेनचा अर्थ काय होतो लॉस ऑफ एक्सपर्ट्स टू अनदर कंट्री पर्याय क्रमांक तीन पुढचा पहा क्वेश्चन सिक्स टू टेन आहे चूज मिनिंग ऑफ अंडरलाईन फ्रेज आय वॉन्ट टू बाय सम गुड्स ऑफ द पेग तर ऑफ द पेगच्या खाली अंडरलाईन केलेला आहे पर्याय आहेत ग्लासेस रेडीमेड टॉईज आणि समथिंग्स तर ऑफ द पेग म्हणजेच काय रेडीमेड पुढचा प्रश्न पहा डू नॉट पीक होल्स इन ऑदर अफेअर्स पीक होल्सच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे पर्याय आहेत टू प्रेज टू क्रिटिसाइज टू ब्लेम टू गाईड तर पीक होल्सचा अर्थ काय होतो टू क्रिटिसाइज द सायकल इज पॅक्ड अप पर्याय आहेत इन वर्किंग ब्रोकन गो आऊट ऑफ ॲक्शन मॉडिफाईड तर असाच प्रश्न आपल्याला मागंसुद्धा होता तर पॅकड अपचा अर्थ काय होतो गो आउट ऑफ ॲक्शन पर्याय क्रमांक तिसरा द कॅप्टन टूक ऑर्डर्स फ्रॉम द जनरल पर्याय आहेत टू रिमेंबर टू ओबे टू अटॅक टू सरेंडर तर टूक ऑर्डर्स याच्या खाली अंडरलाईन केलेला आहे आणि याचा अर्थ काय होतो टू ओबे हिज फादर इज नो मोर इन धिस वर्ल्ड पर्याय आहेत अलाइव लिव्हिंग डेड आणि नन तर नो मोरचा अर्थ काय होतो डेड म्हणजेच मेलेले आहेत पुढचा प्रश्न पहा अकरावा चूज करेक्ट अल्टरनेटिव टू ॲड टू द फॉलोईंग सेट ऑफ वर्ड्स टू बी नर्वस टू बी अपसेट टू बी डिसअपॉइंटेड डॅश केलेला आहे तर ह्याच्या पुढचा शब्द आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे पर्याय आहेत मूडी रेडी टू गो हॅपी आणि नॉट इन गुड मूड तर आता नर्वस अपसेट आणि डिसअपॉइंटेड याच्या पुढं काय येणार आहे नॉट इन गुड मूड कम्प्लीट द स्लोगन बाय चूजिंग करेक्ट फ्रेज डॅश नेचर इज आवर ड्युटी पर्या आहेत टू विझिट टू टेक केअर ऑफ सर्च फॉर लुक फॉर तर डॅश नेचर इज आवर ड्युटी तर इथं काय येणार आहे टेक केअर ऑफ नेचर इज आवर ड्युटी फाईंड द मिनिंग ऑफ अ फ्रेज मेड अप हिज माइंड तर मेडअप हिज माइंडचा अर्थ पाहूयात पर्या आहेत डिओटेड डिवास्टेड डेडिकेटेड आणि डिसायडेड तर मेडअप हिज माइंडचा अर्थ होतो डिसायडेड चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह रोहित इज अ न्यू स्टुडंट इन द क्लास ही वॉन्ट्स टू डॅश विथ हिज क्लासमेट्स मेक फन ऑफ मेकअप हिज माइंड मेक द इन्फॉर्मेशन मेक फ्रेंड्स तर ही वॉन्ट्स टू मेक फ्रेंड्स विथ हिज क्लासमेट्स येणार आहे म्हणजे पर्याय क्रमांक चार येणार आहे